शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय शालार्थ प्रणालीच्या ऐवजी आता येणार आहे वेतनिका. वेतनिका यामध्ये जे सर्व पे फिक्सेशन करायचे आहेत किंवा प्रमोशन झाले, वेतन निश्चिती झाली, तर ह्या संदर्भातील हे सॉफ्टवेअर आता तुम्हाला कायमस्वरूपी त्यामध्ये बदल करून देणार आहे. मॅन्युअली बदल करताना बऱ्याच शिक्षकांना काहींना सेम जॉईनिंग डेट असूनही इन्क्रीमेंटमध्ये तफावत, काहींना 10 रुपये 20 रुपये अशा प्रकारचा इन्क्रीमेंटमध्ये तफावत येणार आहे. तर ती तफावत आता या वेतनिकाच्या माध्यमातून येणार नाही. त्यामुळे आता शालार्थच्या ऐवजी वेतनिका हे सॉफ्टवेअर अपडेट झालेलं आहे. लवकरच ते अंमलात येणार आहे. त्या संदर्भातील हा व्हिडिओ मी आपणासमोर सादर करीत आहे. आपल्याला सदर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. डॉक्युमेंटरी हिस्ट्री व्हर्जन आहे 1.0, date 1/3/2018, receiver DDO, description how to use DDO login. वेतनिकासाठी step 1 आहे go to home page of Vetanika, see link. त्याची लिंक दिलेली आहे https vetanika.mahakoshmahakosh.gov.in. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची स्क्रीन इथं आपल्याला दिसणार आहे. या होम पेजवर वेतनिका युजर महाराष्ट्र शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांना वेळोवेळी लागू केलेल्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार निर्गमित झालेल्या अधिसूचनाप्रमाणे विविध विभाग प्रमुख यांनी त्यांच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांच्या केलेल्या वेतन निश्चितीची पडताळणी करण्याकरिता सन 1964 पासून विभागनिहाय वेतन पडताळणी पथकाची निर्मिती करण्यात आली आहे. सद्यस्थितीत एकूण 7 वेतन पडताळणी पथके असून प्रत्येक विभागात सेवापुस्तक पडताळणीचे ध्येय खालीलप्रमाणे आहे. आयोगाच्या शिफारशी. वेतन पडताळणी पथक सेवापुस्तक पडताळणीचे ध्येय मुंबई यांना ध्येय दिलेलं आहे 90,917, कोकण भवन 64,147, पुणे 1,06,743, नागपूर 85,153, औरंगाबाद 84,132, नाशिक 72,183, अमरावती 57,169 असे एकूण 5,60,444. रोल्स आहेत, लेटेस्ट फॉर्म्स आहेत, काही परिपत्रके याच्यावर अपलोड केलेले आहेत. वेतन पडताळणीचे काम जास्तीत जास्त पारदर्शी होण्याच्या दृष्टिकोनातून वेतन नियमन हे सॉफ्टवेअर बनवण्यात आले आहे. त्यामुळे सेवापुस्तक वेतन पडताळणी पथकाकडे प्राप्त झाल्यानंतर सदर सेवा पुस्तकाची सद्यस्थितीबाबतची माहिती संबंधित आहरण व संवितरण अधिकारी व कर्मचारी यांना समजणार आहे. सेवापुस्तक वेतन पडताळणी पथकास प्राप्त झाल्याचा दिनांक, सेवापुस्तक प्रलंबित, प्रमाणित, आक्षेप यांनी माहिती मिळेल. सेवापुस्तकात आक्षेप असल्यास तो आक्षेपास अनुसरून महत्त्वाचे अभिलेखांची किंवा सेवापुस्तकाकरिता नोंदणी पूर्तता संबंधित कार्यालयास करणे सुलभ होईल व वेतन पडताळणीचे कामही जलद गतीने होण्यास मदत होईल. अशा प्रकारे वेतनिकाची ही होमपेज आहे आणि होमपेजवर अशा प्रकारच्या सूचना आहेत. त्यानंतर click on DDO log in, यावर मेन मेनूमध्ये DDO log in आहे, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर enter BEAMS user name and assistant password for log in. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून एंट्री करायची आहे. तर सर्व DDO यांना वरीलप्रमाणे युजर नेम आणि डिफॉल्ट पासवर्ड मिळणार आहेत. After successful login, different menus are available at the left side. For calculating 7th pay fixation, click on pay fixation 7 pay, 7 pay fixation with employee code. अशा प्रकारे लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं स्क्रीन दिसेल, ज्यावर आपल्याला सेवन्थ एम्प्लॉई ID म्हणजे एम्प्लॉईचा जो शालार्थ कोड आहे किंवा जो काही कोड आपल्याला नवीन मिळेल तो कोड आपल्याला इथं टाकून अशा प्रकारे आपल्याला पे फिक्सेशन करायचे आहे. 7 pay fixation with employee code. बघा, आता एक नमुना दाखल दिलेला आहे. After entering employee seventh ID, Sevarth ID, press tab button or click outside. Detail of employee will be available automatically as shown below. नमुना म्हणून दिलेला आहे. इथं सेवार्थ एम्प्लॉई ID यांनी टाकलेला आहे आणि अशा प्रकारे त्या एम्प्लॉईची सेवन पेबद्दलची इथं सर्व डिटेल्स इथं अवेलेबल आहेत. DDO code आहे, ऑफिस नेम आहे, पोस्ट आहे, रिटायरमेंट डेट आहे, एक्झिस्टिंग 6 पे स्केल आहे, पे इन पे बँड आहे, increment month, 7 pay level, ते कोणत्या लेवलला आहे, तर अशा प्रकारचे डिटेल्स इथं दिलेले आहेत. हे आपल्याला add promotion row, remove promotion row अशा प्रकारे देखील टॅब खाली अवेलेबल आहेत.
After getting employee detail, click on Get 7 Pay Detail tab for the employee who is not promote between 1st January 2016 to fixation date. All the details will be display as below. असं की आपण त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे सेवन पे 1/1/2016ला सदर कर्मचाऱ्याला कशा प्रकारचे बदल आहेत 6 pay to 7 pay ते इथं आपल्याला दिसत आहेत. त्याची वेतन श्रेणी पे बँड आहे, ग्रेड पे आहे, pay in pay band, old basic. इथं पे बँड ग्रेड पे 4400 आहे, तर यामध्ये ओल्ड बेसिक फिक्समेंट फॅक्टर दिलेला आहे. नंतर पे इन पे बँड 18,850, तर इथं लेवल आहे S15. Old basic आहे 18,850, तर न्यू बेसिक आहे 48,500. आणि त्याच्या लेवल्स इथं दिलेले आहे. 1/1/2016 S15 48,500, 1/7/2016 S15 50,000, 1/7/2017 51,500, 1/7/2018 53,000, 1/7/2019 54,600. अशा प्रकारचे पे फिक्सेशन सहाव्या वेतन आयोगातून सातव्या वेतन आयोगात सदर सॉफ्टवेअर हे करणार आहे. If the employee is promoted between 1st January 2016 to fixation date, click on Add Promotion Row tab. Select date of promotion, level of 7 PC of promoted post and fixation date as per employee option. जर कर्मचाऱ्याचं प्रमोशन झालं असेल तर ॲड प्रमोशन रॉ हे आपल्याला वापरायचं आहे आणि केव्हा प्रमोशन झालं त्यानंतर सदर त्याची वेतन निश्चिती केव्हा झाली त्याची आपल्याला तारीख आणि त्याची लेवल इथं ॲड करायची आहे. Click on Get Sevarth Pay Detail and all detail will be disable as display as below. त्यानंतर आपण अशा प्रकारे त्या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला प्रमोशन झालेल्या व्यक्तीचं पे फिक्सेशन कशा प्रकारे होणार त्याची इथं डिस्प्ले आपल्याला दिसत आहे. This form is showing all details with calculate of old and new pay. नवीन आणि जुन्या पद्धतीनं कशा प्रकारे तुम्हाला पे होणार आहे ते इथं दिसत आहे. Click on View Report. Annexure of received pay fixation under Maharashtra Civil Service Revise Pay Rules 2019 as below.
अशा प्रकारे आपल्याला सदर कर्मचाऱ्याचं पे फिक्सेशनचं आपल्याला लेटर इथं दिसणार आहे. जोडपत्र महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित नियम 2019 अन्वये निश्चितीबाबतचे विवरणपत्र. इथं तात्पुरते एक उदाहरण दिलेलं आहे, त्यानुसार त्या कर्मचाऱ्याचे डिटेल्स इथं आपल्याला दिसत आहे. Draft annexure is made available as below. अशा प्रकारचा ड्राफ्ट आपल्याला इथं दिसेल आणि तो कोणत्या पे डिटेल्समध्ये आहे, कोणती त्याला वेतन श्रेणी आहे, ह्याचे सर्व संबंधिताचे डिटेल्स तुम्हाला इथं दिसत आहे. Click on submit button. Annexure is available with save data and barcode for printing. त्यानंतर या बारकोडच्या आधारे आपल्याला सदर याची प्रिंट देखील मिळणार आहे, ज्यावर कर्मचाऱ्याचे सर्व डिटेल्स राहणार आहेत आणि ते डिटेल्स ची प्रिंट काढून आपण ते प्रिंट काढू शकतो. Final print of 7 pay fixation is as below. Text box is available is issue copies to other office if required. तुम्हाला दुसऱ्या ऑफिसला जर कॉपी द्यायची असेल तर तशा प्रकारचा टेक्स्ट तुम्हाला इथं अवेलेबलसुद्धा करून देण्यात आला आहे. मॅन्युअली पे फिक्सेशन करताना ज्यामध्ये ज्या चुका झालेल्या आहेत किंवा होणार होत्या त्या आता या वेतनिकाच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारच्या चुका आता राहणार नाहीत. त्यानंतर वेतनवाढीचा दिनांक दिलेला आहे, वेतनवाढीनंतरचे पे फिक्सेशनसुद्धा दिलेले आहे आणि त्याची लेवल कोणत्या प्रकारचा स्तर आहे, S13 नंतर तुमचं प्रमोशन झाल्यानंतर S17 कशा प्रकारे आहे ते या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. आणि कार्यालय प्रमुखाचं जी स्वाक्षरी वगैरे आहे ती आता इथं डिजिटल स्वाक्षरी इथं राहणार आहे. Click on report of 7 pay fixation to view employee with report. Click on view fixation detail to view detail of particular employee. म्हणजे आपण पे फिक्सेशन केल्यानंतर त्याचं व्ह्यूसुद्धा इथं आपल्याला डिटेल्स पाहायला मिळणार आहे. बघा इथं 7 pay fixation employee list of 7 pay fixation employee त्याचा व्ह्यू याच्यावर टिक केल्यानंतर आपल्या संबंधिताचं त्याच्या सर्व पे फिक्सेशनबद्दलची स्क्रीन इथं आपल्याला अवेलेबल होणार आहे. Pay fixation for the employee who is on deputation. Click on pay fixation 7 pay calculate for deputation. Deputation जर कोणी आहे तर त्याचे देखील आपल्याला इथं फिक्सेशन करता येणार आहे. Fill the details manually. Click on get Sevarth pay details. After that the next procedure will be same as manually above. अशा प्रकारे आपल्याला seventh pay fixation for deputation एम्प्लॉईबाबत अशा प्रकारची कृती आपल्याला करायची आहे.
To view the 7 pay fixation detail for particular employee, enter Sevarth ID. Sevarth ID टाकल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला त्या एम्प्लॉईचं, डेप्युटेशन झालेल्या एम्प्लॉईचं इथं आपल्याला पे फिक्सेशन करता येणार आहे. सेवार्थ ID टाकलेला आहे. 7 पे युजर लॉग इन दाखवत आहे. Record of an employee is editable if enter wrongly. जर त्यामध्ये काही चूक झाली तर ते आपल्याला एडिबल आहे, त्यामध्ये आपल्याला बदल देखील करता येते. Go to edit pay fixation, enter Sevarth ID and click to submit. त्यामध्ये जर तुम्हाला योग्य बदल करायचा वाटला तर बदल करून तो तुम्हाला पुन्हा सबमिट करायचा आहे. सेवार्थ ID टाकायचा, त्यानंतर click to submit button to view annexure, click to delete button to delete the record. तुम्हाला ती रेकॉर्ड डिलीट करायचं डिलीटसुद्धा करता येते. Pay fixation for new employee join after 1 January 2016. Click to pay fixation 7 pay to 7 pay calculate for new joining. नवीन कर्मचारी जर जे 1 जानेवारी 2016 नंतर नियुक्त झाले असेल त्यांच्यासाठी देखील इथं 7 पेचं कशा प्रकारे करायचं ते सांगितलेलं आहे. Enter Sevarth ID, click to get 7th pay detail. After that the new procedure will be the same mention above. अशा प्रकारे सेवार्थ ID टाकून न्यू जॉईनिंगसाठी यावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन तिथं अवेलेबल राहणार आहे. 7 पे डिटेल आफ्टर फिक्सेशन नंतर त्याला फिक्सेशन अशा प्रकारचे डिटेल्स त्याला राहणार आहेत आणि त्याला कोणता ग्रेड पे राहणार आहे, त्याचा लेवल कोणती राहणार आहे, ओल्ड बेसिक कोणतं आहे आणि नवीन बेसिक कोणतं आहे. तर इथं ओल्ड बेसिक 8210 तर नवीन बेसिक 19,900 अशा प्रकारची इथं दिसत आहे. आणि त्याला इन्क्रीमेंट 1/7/2017 रोजी 20,500 S6 level, 1/7/2018 21,100, 1/7/2019 21,700. अशा प्रकारे तुम्ही याचं व्ह्यू रिपोर्ट काढून त्याची प्रिंट देखील काढू शकणार आहात. बघा त्याची प्रिंटची लेवल कशा प्रकारे आहे. इथं कार्यालय प्रमुखाची पदनाम आणि स्वाक्षरी आणि तुम्हाला काही त्यावर लिहायचं असेल तर ते तुम्ही लिहूसुद्धा शकता. For any queries please contact all email and address. तुम्हाला जर यामध्ये काही क्युरी जर आढळल्या तर तुम्हाला संबंधित या ईमेलवर, शासनाच्या ईमेलवर तुम्हाला संपर्क करावायचा आहे. अशा प्रकारे आता शालार्थ ऐवजी सर्व कर्मचाऱ्यांसाठी वेतनिका हे सॉफ्टवेअर अपडेट होणार आहे आणि यामधून सर्व कर्मचाऱ्यांना जी वेतन निश्चिती आहे ती वेतन निश्चिती अचूक प्रमाणात म्हणजे अचूक पद्धतीनं होऊन सर्व कर्मचाऱ्यांसाठी एकच वेतन राहणार आहे. अशा प्रकारची वेतनिका शासनाने तयार केलेली आहे. धन्यवाद.